काय हो माय, काय बोलता का?
नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुतीरायाचा. आजच्या व्हिडिओत तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जय श्रीराम. आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपल्या मराठी लोकांचं आजपासून नवीन वर्ष चालू होते. तर सगळेले नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मंडळी एडिटिंग चालू आहे. मी आजचा तिसरा ब्लॉग आपला, म्हणजे डेली ब्लॉग चालू केले आपण. रोज 12:30 वाजता येत जातील, तर म्हणून इथे एडिटिंग वगैरे चालू आहे. रात्रभर ते व्हिडिओ गेले, अजूनही जाणं चालूच आहेत. हा इकडे दर्शक पिक्चर पुरवला. कोणता पिक्चर पुरवला दर्शक?
वारिसू.
हो, अँगल गिंगल लक्षात ठेव त्याचे. असं एंटरटेनमेंटसाठी पिक्चर नको पाहू, त्याच्यातून काहीतरी घे की आपल्या दादाचा पिक्चर निघाला पाहिजे, तर आपल्याला अँगल कसे घ्यायला लागतील काय. हे या ठिकाणी मम्मी कुठे गेली बा? आज तुला लवकर उठली.
आज काय गुढीपाडवा म्हणून लवकर उठली.
हा, पण पप्पा आज लवकर कोण गेले मंदिरात?
आजपासून मारवाडी लोकांचं, गुजराती लोकांचं नवरात्र चालू झालं.
नवरात्र चालू झालं. हा, तर म्हणजे हो, एक एक गोष्ट ही चालू झाली की आजपासून नवरात्र चालू झालं, 9 दिवस चैत्र महिन्यातलं नवरात्र म्हणतात तरी, बरोबर आहे हिंदी लोकांचं.
हिंदी सेंटर.
सगळेले नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. अजून माझ्या एडिटिंग राहिली मंडळी.
बस ना
कसं तुम्हाला सांगून दिलं की 12:30 वाजेपर्यंत व्हिडिओ येईन तर टाकाच लागेल. ते लहान पोरासारखी बिस्किटं फोरालो मी, चहा बिस्किट.
बाप्पा, दोन बिस्किट तर मोठ्या मुश्किल न खाते तो. नादा लावलो, नादा लावलो, नादा लावलो, खाय रे बिस्किट, खाय रे बिस्किट, लहान बिस्किट खाते तो. श्री शिवाय नमस्तु.
हा
काल शर्यत लावली ती छोट्यानं, पाणी येते म्हणे. म्हटलं नाही येत पाणी, म्हणे येते म्हणे पाणी. म्हटलं नाही येत. लावली लागली म्हणे 100-100 रुपये शरद. म्हटलं हो लागले.
चल मांग दिले आता.
पाया तर देऊ राहिला का 100 रुपये?
का रे कोण पयाला रे आता छोटटल्या तोंडाचे?
पाय कसं पायाला तो.
त्यानं दरवाजा लावला आप्पाच्या खोलीचा.
तू होता ना म्हणतात, चल दे 50 तू दे, 50 तू दे.
गेले 50 माग.
चल लवकर दे, लवकर दे.
बरं बासा कुठे? बासा लागते ना आपल्याला. एकदम बद्दल आलेली आहे सगळ्या इकडे. बापरे, ढगं पाहिजे किती मस्त दिसले वरचे छोटे. 3 रुपयाचे
आम्ही काय रोजच बरं मागतो, आम्ही हे बरं वाटतं टाइम खराब आहे. पहिली बोवणी आहे.
पहिली. आज काय आहे? गुढीपाडवा म्हणा. काय आहे?
अंडे. अंडे.
गुढीपाडवा.
अंडे.
अंधी काय बोलतो तुझी भाषा तुला समजो. चंपाकली.
भाऊ याचं जनरेशन लय खतरनाक आहे. पहा ना एक्सप्रेशन आता देते ना तो त्याचे कसे देते तर काय देते तर म्हणजे खतरनाक काम आहे. नाही मा कॅमेरा तुलेच देतो मी, हा फक्त थोडासा मोठा तर होय मा. लोकांच्या गुळ्या लागली पाय, गुळ्या लागल्या म्हटलं लोकांच्या झेंडा लावून राहिले. दक्षात घेतला मग तुले
काय म्हटलं माझं ना? आवाज दे, आवाज दे.
याच्यावर शिन्ना बासा.
बस कुठे आहे? छोटे छोटे
माय.
आणा त्यांना बसा ना
आवाज दे, आवाज दे.
काय म्हणते तो?
मोठी माय.
मोठी माय.
काय म्हटलं का?
दर्शा पैशा.
काय म्हटलं का?
मोठी माय.
नाही.
हा, तर हे काय मग?
बासा पाहिजे ना बासा.
बासा पाहिजे ना? हा हा, दिख गया जी.
तुटेल आहे तो. बासा तर नाही भेटला मला. हम्म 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 कर ना एडिटिंग. पोते बरं कशी करतो तू? कर. हम्म हम्म हम्म.
आम्हाला पाहिजे ना.
मंडळी, आता भाषण दिसत आहे, आता टेन्शन मध्ये पडलेला आहे पुरा परिवार.
काय करा काही समजून नाही. एक बासाने भेटवलं आमच्या घरी एवढं मोठं बिछा आहेत असून एक बासा वेळेवर पूजा राहिली मम्मीची करायची. सांगा
काय करा तुम्ही सांगा, चला पाहू आता काय.
बासा आहे का कोणाची? एक काम करू आपण, बोलल्या चालतं का मागाले?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तर या ठिकाणी आपल्याला गुढी उभारायची आपल्या हॉलवर. तर कुठं करायची तुम्हाला काय वाटते? या इथं या दरवाज्यात करायची, या खिडकीला लावून करायची की तिकडून करायची? पहिले बासा भेटू दे म्हणा. काय मम्मी काय लावतो तू? हो मस्त. आणि हे काय आहे मम्मी?
हे पूजेसाठी काढलं.
गोटेची पूजा. आज गोट्याची पूजा असते का?
मग ते वेताळ बाबा झोटिंग बाबा याची पूजा असते ना आज.
हो का? मग घरी करतो तू हे.
धर. तिकडे जाणं नाही होत तर मग घरीच.
चला मी दही खातो मंडळी. हा
तिकडे जाणं होत नाही तर मग घरीच पूजा.
हो या मंडळी दही खाले. बापरे बासेच नाही भेटू राहिले मंडळी कुठंच. दर्शाव भेटला का बासा? अबे तो पोकळ आहे ना, तो बासा नाही तो. चला काही भेटत नाही बासा. एक भेटला कसा तरी, आता तो लावून टाकू बाहेर. कोणाची झाला?
सेंट्री मला.
हा सेंट्री मला.
काय हो माय, काय करून राहिला हा?
हा मंडळी, इथे छोटू दादा साडीची घडी करून राहिला आता.
पण की त्याला रोजची सवय आहे.
तर घालत असते.
या ठिकाणी मंडळी गुढी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे.
पाय लागला का?
हो. अशा प्रकारे मंडळी आताच गुढी उभारणा झाली चांगल्या प्रकारे. बासा काही भेटला नाही तरी एक छोटासा बासा भेटला. जय श्रीराम मंडळी. तर सगळे मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजपासून मराठी नाही मराठी नवरात्र चालू झालं चैत्र महिन्यातलं, तर त्याच्याही तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दर्शाला झाल्या शुभेच्छा?
नाही तेवढं चालतेच ना रे.
हो. तर मंडळी आपला नवीन ब्लॉग यूट्यूबवर अपलोड झालेला आहे, हे इथं मी लिंक देतो, लवकर जाऊन पाहून घ्या. धडाधड लायका कमेंटा लायका गिका म्हणजे सबस्क्राईब दुसरं करून ठेवा.
आणि व्ह्यू तर एवढे वाढवा की बस.
ताकद न डेली ब्लॉग चालू आहेत आपले आता. दर्शाच्या कारनामे दिसतात तुम्हाला ब्लॉगमध्ये.
आणि ते पहिले मेन जय श्रीराम.
जय श्रीराम सुरुवातलाच म्हटलं ना रे भा. आताच मम्मीनं आणि मी एक छोटासा व्हिडिओ काढला, पाहून घ्या तुम्ही या ठिकाणी उभं राहून.
का रे सुशील, हे किती खोल खणलं होतं रे शाळेचं बांधकाम, असं खालून पूर्ण वरपर्यंत आलंय बांधकाम होत होत पाय किती वर.
हां हो मंडळी, आता तुम्हाला सांगतो, हे सेपा त्याच्या खाली पहिले गड्डा केलता, मग त्याच्यात भरती टाकली, त्याच्यावर हे बांधलं, याच्यावर स्लॅब पडला, त्याच्यावरही बांधला, आता त्याच्यावरही स्लॅब पडते, तुम्ही पाहू शकता. पण आम्ही अजून जच्च्या ततीच आहो.
तू मेहनत कर, तू मेहनत करून असं बांधकाम कर.
कधी मी एवढ्या दिवसाचे व्हिडिओ काढू राहिले पण एक व्हिडिओ व्हायरल नाही माया. हा व्हिडिओचा गड्डा होता तेव्हापासून व्हिडिओ काढून हे उभंही झालं. आता काय अजून 4 मजली भिंत माया अजून काच्यातच काही नाही राहीन काय बाबा.
तुझी मेहनत चालू आहे हे मला माहीत आहे. व्हीन व्हीन व्हीन.
कायची मेहनत.
हे बिल्डिंग पाय हे अशी पाहा लागते तुला, असंच पाहा लागते खाली. तुझी बिल्डिंग अशी पाय झाली पाहिजे
पण खरंच यार, इथं माणसाला पलटायला एक दिवसही लागत नाही, इथं जन्मोजन्मही पलटत नाही. जो टिकला तो टिकला भाऊ या दुनिया, जिकडे तिकडे कॉम्पिटिशन आहे आता. तर मी तर म्हणतो याच्यासाठी हा वरच्याचा आशीर्वाद तर पाहिजेच हो मम्मी, तो देव तर आपल्यासोबत आहेच.
वरच्या जाग. हम्म.
आणि एक ती आशीर्वाद आहे, सगळ्यात मोठा आशीर्वाद म्हणजे आपल्या मायचा असते. असं नाही व्हिडिओ सांगून राहिलो, खरं खरं असते.
मग आहेच ना मग.
जय श्रीराम.
जय श्रीराम मंडळी.
चला भेटू पुढच्या व्हिडिओत. चला उद्या बिल्डिंग उभ्या आहे आपल्या पा कधी होतात. कसा वाटला मग? हो ना बाबा, हे पा खरंच इथं बा गड्डा होता, त्याच्यात भरती टाकली, उभंही केलं, हेही झालं तेही झालं, आणि त्याच्यावरती आता स्लॅबही पडते, तरी आमचं अजून कायच्यातच काही नाही.
विन म्हणा विन आहे ना मम्मी?
विन विन मनाले शांतता ठेवा, माणसानं समाधानी ठेवा, अशाच यात समाधानी ठेवली पाहिजे.
हा.
त्याच वेळेस चांगलं होते.
चला, थोडंसं ते भांड्याचं सामान बरोबर करायचं होतं, ते केलं. आणि आता वाजले दुपारचे 4, होऊ शकतो तुम्ही, म्हणजे 4:15. आणि या ठिकाणी इकडे मम्मी आता करू राहिली भेळ. काय काय टाकलं मम्मी तर याच्यात?
त्यात सांबार, मिरची चिरून, टमाटर, मुरमुरे, चटणी, मीठ, तेल.
आता आम्ही खातो मस्त भेळ. मंदिर उघडलं का छोटू? हा, मंदिर उघडलं. मंडळी, तुम्हाला सांगतो, बाहेर पैसा कमावल्यापेक्षा 10 रुपयाचा चिवडा आणायचा, 10 रुपयाचे मुरमुरे आणायचे आणि मस्त घरी आईले भेळ करून मागायची, मी तर स्वतःही करायची, सगळेजण मिळून खायचं. इथे एवढ्या लवकर आली हे <laughs> तुम्ही पाहू शकता, घड्याळीत वाजले सध्या 4:30.
आप तो फालतू बड़बड़ करेगा ना, मैं तेरे मुंह पे मुक्का मार दूंगी.
काय तर हम भगवाधारी आहे, घरी आम्ही कामं करतो. काय वाटतं तुम्हाला हिनं घरी कामं केली असतील? 2-3 रील्स पाठवले की बात ते सीन करतो तू. आता कोण?
इतना मार खाएगा ना तू, विचार क्या मत मारो.
आता कोण? घरी कामं कोणते कोणते केले ते आज?
तू चलता क्या? तू रहना मेरे घर पे, मैं बोल रही ना, मैं यहाँ रहती, तू मेरे घर पे रह.
काय ते घरी बसून राहू का मग मी व्हिडिओ काढायला? मग मला हा ती बसून राहशील तू मस्त. म्हणजे तुला बसायलाच पाहिजे ना कुठेही.
हाँ हाँ, तो तू कैसा रिकामा है, तू रिकामा है तो कुछ काम धंधे नहीं है घर में.
असं असते मंडळी, जो रिकामा असते त्याला लोक रिकामा समजत नाही, जो रिकामा नसते त्याला लोक रिकामा समजतात. त्याच्याहून आज सिद्ध झालं मंडळी. That's it.
रख जल्दी जल्दी वीडियो बंद कर.
खरं कसं लागते मंडळी, लवकर लागते का नाही मंडळी? या ठिकाणी एक छोटा डान्स करू राहिलो, हा पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवू नाही शकत, म्हणजे आपल्याला कॉपीराईट बशीन युट्यूबवर. भाविक आलेला सध्या. जय श्रीराम. ते सीट बेल्ट बांधून दे.
क्यों?
अरे ऍक्सिडेंट फॅक्सिडेंट झाला तर रस्त्यानं.
मतलब तुमको मेरे उपवास पे भरोसा नहीं है? एक मिनट एक मिनट रुक.
आम्ही सध्या आपल्या मारुती रायाच्या मंदिराच्या वरती आहोत. आम्ही या ठिकाणी काढवलो व्हिडिओ रामनवमीसाठी. एक शूट झालेला आहे सध्या आमच्या प्रॉपर. इकडे भाविकनं गाणं वाजवलं आणि छोट्यानं व्हिडिओ शूट केला. हा इकडे बरोबर हे बॅकग्राऊंड चांगलं आहे. आपल्या मंदिराच्या मागं झाड आहे, एकच झाड राहिलं मंडळी, 4-5 झाड होते, पण आता काय करता,
सबके दिलों से निकलने चाहिए बस श्री राम के नारे.
क्योंकि भगवान आ रहे हमारे,
नहीं, जोरों तोरों से तैयारी कर लो क्योंकि भगवान आ रहे हैं हमारे.
वा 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 वा, तालिया.
हाले.
हमें औरन की परवा नहीं. प्रत्येक पोरगा पोरगी हे सोबत असले तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नसतात.
काही खरे मित्र मैत्रिणी पण असतात.
जशी हे माझ्या आयुष्यात आहे एक दलिंदर.
बड़े सौभाग्य से मिलता है हिंदू धर्म.
पहले मैं खिलाऊंगी ना, तू छोटा सा खाता ना.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता सध्या एक व्हिडिओ काढला, तुम्ही पाहूनच घ्या दया जेठालालचा. छोट्यानं काढला मंडळी व्हिडिओ सध्याच. तर आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. एक वेळा अजून सगळ्याला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.